या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
प्रदूषण नियंत्रक मंडळानं वारंवार सांगूनही वर्षभर रासायनिक खारकाने, सांडपाणी आणि कचरा यामुळे होणारी पर्यावरणाची हानी रोखण्यासाठी कृती केली जात नाही. मात्र तेच पालिका प्रशासन आणि पर्यावरणवादी आपल्या कृत्यावर पांघरूण घालून वर्षातून एकदाच येणाऱ्या गणेशोत्सवाला प्रदूषणासह जबाबदार ठरवतात. त्यामुळे गणेशमूर्त्यांच्या वाहत्या पाण्यातील परंपरागत विसर्जनाला विरोध केला जात आहे. अनेक ठिकाणी बलपूर्वक कृत्रिम हौदास विसर्जन करण्यास सामान्य गणेश भक्तांना भाग पाडलं जात आहे. तरी गणेशोत्सवातील तथाकथित जलप्रदूषणाचं कारण सांगून प्रशासनानं कृत्रिम तलाव आणि गणेश मूर्तीदान या अशास्त्रीय संकल्पना राबवू नयेत आणि गणेशोत्सव काळात पंचगंगा नदीत मूर्ती विसर्जनास अनुमती मिळावी या मागणीचं निवेदन हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय प्रदूषण मंडळाला देण्यात आलं. जिल्हाधिकारी कार्यालयात तहसीलदार स्वप्नील पवार यांनी तर प्रदूषण मंडळ इथं उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने यांनी निवेदन स्वीकारलं. याप्रसंगी हिंदू एकता आंदोलनाचे दिलीप भिवटे, ठाकरे पक्षाचे उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे, करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उपशहर प्रमुख शशी बिडकर, शिवशाही फाउंडेशनचे संस्थापक सुनील सामंत, महाराष्ट्र मंदिर महासंघाचे अशोक गुरव आणि आप्पासाहेब गुरव, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर घाडगे, विश्व हिंदू परिषदेचे प्रकाश कुलकर्णी, हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी, आदित्य शास्त्री, मधुकर नाझरे, सनातन संस्थेचे दिलीप सातपुते उपस्थित होते.
आज हिंदू जनजागरण समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटना कोल्हापुरातील आम्ही आज प्रदूषण नियंत्रण महामंडळाला एक निवेदन दिलं. आता गणेशोत्सव येतोय आणि गणेशोत्सव आल्यानंतर गणेश मूर्ती विसर्जन करायची म्हटल्यानंतर पंचगंगा प्रदूषित होते अशी काही पुरोगामी मंडळी या ह्याच्यात वळवळायला चालू करतात. मग आज आम्ही प्रदूषण नियंत्रण महामंडळाला सांगितलं की तुम्ही तीनशे चौसष्ट दिवस पंचगंगा प्रदूषित होत असताना तुम्ही काय काय कारवाई केली आणि तुम्ही म्हणजे मग साखर कारखान्याची मळे असेल, जयंती नाल्याचं पाणी असेल, अनेक प्रदूषण अनेक कारणानं पंचगंगा नदी प्रदूषित होती. आणि वाहत्या पाण्यात गण म्हणजे हिंदूंचं काय श्रद्धा आहे की गणेश मूर्ती आपण जी विधिवत पूजा अर्चा करतो त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करावं हे आपलं शास्त्र सांगते. आणि जर ही महानगरपालिका असेल, प्रदूषण नियंत्रण महामंडळ असेल, जर का तिथं आम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायला अटकाव केला तर आम्ही त्या प्रशासनाशी संघर्ष करणार आणि वाहत्या पाण्यातच आम्ही गणेश मूर्ती विसर्जन करणार. अशा पद्धतीने आम्ही आज प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुमचा अहवाल द्या की गणेश मूर्तीमुळं कोणत्याही प्रकारची नदी प्रदूषण होत नाही, अशा पद्धतीने आम्ही त्यांना निवेदन दिलं.